ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे, त्यामुळे सर्व शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी तयारी सुरू केली असून राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाने कंबर कसली आहे. आचारसंहिता लागल्यापासून आत्तापर्यंत 1,56,72,844 रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने हस्तगत केला आहे. यामध्ये 312 गुन्हे दाखल झाले आहेत. त्यापैकी 188 गुन्ह्यांची माहिती मिळाली असून 122 गुन्ह्यांमध्ये अद्याप कोणतीही माहिती हाती लागलेली नाही. आत्तापर्यंत गोवा, पंजाब, हरियाणा येथून आलेल्या गाड्या किंवा परराज्यात जात असलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती ठाणे जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे वरिष्ठ अधिकारी निलेश सांगडे यांनी दिली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने 2 भरारी पथकं कार्यरत केली असून विशेष भरारी पथकाची स्थापना करण्यात आली आहे. मतदारांना कोणत्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवून मतदान होऊ नये यासाठी काळजी घेतली जात आहे. जिल्ह्यात फक्त 100 कर्मचारी काम करत असून आत्तापर्यंत 190 आरोपींना अटक करण्यात आली असून 9 वाहनं जप्त करण्यात आली आहेत. यात एका महिलेचा देखील समावेश आहे.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागामार्फत 4 तात्पुरत्या सीमा तपासणी तात्पुरत्या तपासणी नाक्यांची स्थापना केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही 3 QRT स्थापन केलेले आहेत. आमची 2 भरारी पथकं सतत कार्यरत आहेत. अवैध मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतूक यावरती प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी आणि मतदारांना कुठल्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवता कामा नये यासाठी विभाग 24/7 ॲक्शन मोडवरती आहे.
झाडे लावा झाडे जगवा या सामाजिक संदेशाचं पालन अनेकजण करत असताना वाढलेल्या झाडांवर कोपरीत अंधश्रद्धेचे प्रकार सुरू आहे. ठाणे पूर्व मिठबंदर रोड स्वामी समर्थ मठ रस्त्याच्या कडेला झाडावर अज्ञातांनी लाल कपड्यात लिंब बांधले असून जादूटोणाचे उतारे देखील टाकलेले आढळून येत आहेत. ऐन रस्त्याच्या कडेला दर्शनी भागात अशा प्रकारचे कृत्य होत असल्याने फिरायला येणाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण होत आहे. ठाणे पूर्व स्वामी समर्थ मठाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला स्थानिक नागरिकांनी झाडं लावून त्याची जोपासना केली आहे. झाडांनी चांगला जोम देखील धरला आहे. मात्र काही जणांनी या ठिकाणी लाल कपड्यात लिंब गुंडाळून लावले आहेत. अंधश्रद्धेवर घाला घालण्यासाठी महाराष्ट्र राज्यात जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आला असला तरी अघोरी प्रथा कमी होत नसल्याची खंत स्थानिक नागरिक स्वप्नील कोळी यांनी व्यक्त केली आहे. तरुणांचे आशास्थान, आमचे प्रेरणास्थान माननीय प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री गणेश टाक यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री हेमंत जाधव यांच्या वतीने आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरनाईक साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा आमचे आधारस्तंभ, सर्वसामान्य माणसांच्या कायम मदतीला उपलब्ध असणारे माननीय आमदार श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री हेमंत जाधव यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा. माननीय प्रताप सरनाईक साहेबांना कुलस्वामिनी डेव्हलपर्स प्रमोद खानविलकर, संजय खानविलकर, रत्नाकर शेट्टी, वीरेंद्र पंडित, रवींद्र पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
शिवसेनेचे हिरानंदानी इस्टेट परिसरातील शाखा प्रमुख श्री प्रवीण नागरे यांच्या वतीने माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरनाईक साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा माननीय श्री आमदार प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री प्रवीण नागरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
हे सरनाईक, सरनाईक, सरनाईकच पुन्हा.
ठाणे हॉटेल ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री रत्नाकर शेट्टी यांच्या वतीने आमदार श्री प्रताप सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा सर्वसामान्य माणसांचे आधारस्तंभ, खंबीर नेतृत्व माननीय श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त विभाग प्रमुख श्री रवी घरत आणि नगरसेविका सौ नम्रता रवी घरत यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांसाठी कायम आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा श्री रवी घरत आणि नगरसेविका सौ नम्रता घरत यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ख्यातनाम उद्योजक आमदार प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका ताई मारुती भोंडवे आणि मारुती भोंडवे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आमचे आधारस्तंभ, खंबीर नेतृत्व माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका ताई मारुती भोंडवे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार अद्यापही जाहीर झालेला नसल्याकारणाने हा उमेदवार कधी जाहीर होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. हा मतदारसंघ आता शिवसेनेकडे जाणार असं शिवसैनिक अगदी छातीठोकपणे सांगत आहेत. मात्र दुसरीकडे अजूनही माजी खासदार श्री संजीव नाईक यांचा प्रचार जोरदारपणे सुरू असल्याचं चित्र देखील बघायला मिळतं आहे. त्यामुळे हा मतदारसंघ नेमका कोणाकडे जाणार याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष आहे. आता निवडणुकीची अधिसूचना देखील जारी झाली आहे. त्याचप्रमाणे 26 तारखेपासून म्हणजे उद्यापासून उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात होणार आहे. मात्र उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 3 तारीख ही आहे आणि त्यामुळे या मतदारसंघाचा शिवसेनेचा अथवा बीजेपीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार कधी डिक्लेअर होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. निवडणुकीच्या राजकारणामध्ये काल एक चांगला ट्विस्ट आला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा आधी छगन भुजबळांनी या ठिकाणी तयारी केली, मात्र उमेदवारी डिक्लेअर होत नसल्याच्या कारणावरनं भुजबळांनी माघार घेतली. त्यानंतर अजय बोरस्ते की या ठिकाणी असलेले विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाते यावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आणि तर्क सुरू होते. काल पंकजा मुंडे यांनी बीड इथल्या सभेमध्ये बोलताना त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांना नाशिकमधनं उभं करणार असल्याची घोषणा केली. त्यामुळे पुन्हा एकदा नाशिकची जागा भारतीय जनता पार्टीकडे जाते की काय आणि ह्या जागेवर प्रीतम मुंडे उभे राहतात की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.